महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. फेब्रुवारी महिन्यात आपल्या तुळशीवर काही कामे करायचे आहेत. हिवाळ्यानंतर तुळस ही वाळू लागली आहेत, पाने सुकून गळू लागतायत. चला तर मग आज आपण तुळशीबद्दल काही बोलू. तुळशीचे झाड प्रत्येक घरामध्ये असते. तुळशीला हे धार्मिक महत्त्व आहे खूप. <clears throat> त्यामुळे तुळशीच्या जी कुंडी आहेत त्या कुंडीवरती जर सुकलेली पाने किंवा गवत असतं त्या कुंडीमध्ये, तर ते आपण वेळच्या वेळी काढून टाकत चला. पानांमुळे तुळशीला फंगस लागण्याची शक्यता असते. माती चांगली हलवून किंवा उकरून घेऊन त्यामुळे मुळांना ऑक्सिजन छान प्रमाणात मिळतो. तुळशीच्या झाडाला वाळलेल्या फांद्या, पाने काढून टाकत चला. झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात, ते पण काढून टाकत चला. कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशीचे मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला किंवा तुळशीला पोषण मिळत नाही. आणि ज्यावेळेस मंजिरी आपण काढत नाही तिथपासून तुळस ही पुढे वाढत नाहीत आणि नवीन पालवी पण येत नाहीत. म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळस हिरवीगार पण होते. तुळशीचे धार्मिक महत्त्व आहेत व आयुर्वेदात पण भरपूर महत्त्व आहेत. उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते. पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली, खराब होणार नाही याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही. तुळशीला पाण्याचे जर प्रमाण बघितले तर खूप जास्त प्रमाणात पण तुळशीला पाणी द्यायचे नाही. जेव्हा आपल्या तुळशीतली माती पूर्ण सुकेल किंवा थोडीशी सुकल्यासारखी वाटेल त्यावेळेसच तुळशीला पाणी द्यायचे. कारण जास्त जर पाणी झाले तरीही तुळशीचे पाने पिवळसर होऊन गळू लागतात आणि तुळस पण पिवळसर होऊन मुळ्या पण खराब होण्याची शक्यता असते. तुळशीवर सुद्धा कीटक असतात, कारण त्यावरती सुद्धा असे काळपट किंवा व्हाईट कलरचे किडे असतात. तर त्यावर आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे. त्यासाठी आपण निमखलीचा वापर करणार आहोत. एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करा व माती चांगली हलवून घेऊन निमखलीचा वापर करणार आहोत. एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करूया व चांगली माती हलवून निमखलीचा उपयोग काय आहे हे जाणून घेऊया. तर झाडाची चांगली वाढ होते, मुळे मजबूत होतात, नवीन पालवी येण्यास मदत होते. निमखलीमध्ये फॉस्फरस, नायट्रोजन, पोटॅशियमचे प्रमाण असते. यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण आहेत. हे तुळशीला मजबूत ठेवण्यासाठी मदत करते, मुळांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करते. तर निमखली ही इतर कीटकांवर पण हल्ला करण्याचे काम करते. जशी आपल्या मातीत काही बुरशीजन्य किंवा फंगस लागले आहे तर निमखलीचा चांगला वापर आहे. त्यानंतर इतर कीटकांवरही ती हल्ला करण्याचे काम करते. पण नीमखली टाकल्यानंतर 7-8 तास तुम्ही पाणी द्यायचे नाहीत. आणि आता जे पानांवर कीटक आहे त्यासाठी आपण बेकिंग सोड्याचा वापर करणार आहोत. 1 लिटर पाणी घेऊन 1 चमचा बेकिंग सोडा टाकून चांगले हलवून घ्या. तुळशीच्या झाडाला चांगले फवारून घ्या, कीटक मरून जातील आणि आपल्या तुळशीची वाढही चांगली होईल. त्यानंतर जे बेकिंग सोडा आहे त्यामध्ये तुळशीच्या वाढीसाठी पण चांगले गुणधर्म आहेत, त्यामुळे आपली तुळस खराब न होता हिरवीगार छान होईल आणि झाडाची मुळे किंवा तुळशीचे मुळे पण एकदम छान होतील. तर चला, तुमच्याकडं पण तुळस असेल किंवा खराब होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कुठल्या गोष्टीची काही अडचण असेल तर कमेंट पण करा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.